Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
गोविंद जेजूरकर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत निमगाव बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. दिनांक 13/12/2024 वार शुक्रवार रोजी सकाळी ठीक 10 वाजता सरपंच व सदस्य व महिला सदस्य यांचे पती यांनी बेकायदेशीररित्या ग्रामपंचायतीमध्ये मासिक सभा बोलावली आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्यांनी अजेंडा मला काढून दिला नाही. आणि ग्रामपंचायतीमध्ये आल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायत रेकॉर्डची फेकाफेकी केली आणि ग्रामपंचायतचे जे आमचे कर्मचारी, ऑपरेटर, क्लार्क आणि मला ग्रामपंचायतच्या बाहेर काढून ग्रामपंचायतीला अवैधरित्या कुलूप ठोकलेलं आहे. तरी त्याबाबत मी माननीय गटविकास अधिकारी अनिल नांगणे साहेब, तसेच माननीय DYSP Sangamner, तसेच पोलीस निरीक्षक घुलेवाडी पोलीस स्टेशन व माननीय SP साहेब अहमदनगर, SP कार्यालय अहमदनगर यांच्याकडे समक्ष भेटून सदर सरपंच, उपसरपंच व सदस्य व महिला सदस्यांचे पती यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई कडक व्हावी व ग्रामपंचायत कार्यालय उघडून मिळावे अशी विनंती केली आहे. तसेच सदर सरपंच सदस्य यांनी ग्रामपंचायतचे वॉटर ATM जे शुद्ध पिण्याचं पाण्याचा पुरवठा आहे त्याचं कुलूप तोडून त्याला बेकायदेशीररित्या त्यांचं कुलूप लावलेलं आहे. त्याच्यामुळं शुद्ध पाण्याचा पुरवठासुद्धा बंद झालेला आहे. तरी मी माननीय पोलीस निरीक्षक साहेब व DSP यांना नम्र विनंती करतो तर तुम्ही ताबडतोब सदर जे गुन्हेगार आहे सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी ग्रामपंचायत कुलूप लावून जे हे केलेलं आहे, शासनाच्या नियमाविरुद्ध त्यांनी कारवाई केली आहे व शासकीय कामात अडथळा आणलेला आहे, तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक व्हावी व ग्रामपंचायत कार्यालयात त्यांनी पोलीस निरीक्षक यांनी ग्रामपंचायत कार्यालय मला खुले करून द्यावे व जनतेची जी अडचण होत आहे ती दूर करावी अशी त्यांना मी याद्वारे नम्र विनंती करत आहे. ग्रामपंचायतीचा टाळा लावला त्याचं कारण असं आहे की ग्रामपंचायत जे आम्ही जे शासकीय नियमाप्रमाणे जे 15 वित्त आयोगाचे सोलरचे कामं आम्ही पूर्ण केलेलं आहे. त्याचं टेंडर वगैरे, वर्क ऑर्डर वगैरे सर आम्ही सगळं शासनाच्या नियमाप्रमाणे केलेलं आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की सदर काम ग्रामपंचायत सदस्य म्हणून आम्हाला दिलं पाहिजे. मी त्यांना निदर्शनास आणलं का शासनाच्या नियमाप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य यांना कोणताही ठेका किंवा टेंडर देता येत नाही. तसेच महिला सदस्य यांचे जे पती ते मासिक सभेत येण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मी सांगितलेलं आहे का तुम्हाला नियमाप्रमाणे इथं शासनाच्या आदेशाप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये येण्यास व ग्रामपंचायतीच्या कामकाजात भाग घेण्यास सरपंच यांचे सदस्य यांचे पती यांना शासनाने मनाई केलेली आहे. तरीसुद्धा त्यांना मी नियमाचा बडगा दाखवल्यामुळं त्यांनी सदर माझ्या विरुद्ध वर्तमानपत्रात चुकीच्या बातम्या देऊन आणि जे ग्रामपंचायतीचे कामं केलेले आहे 15 वित्त आयोगाचे आसन, तर ते 2 सोलर लॅम्पचे काम 7.5-7.5 लाखाचे, त्याचे MD 65 number work order वगैरे शासन नियमाप्रमाणे सगळं व्यवस्थित केलेलं आहे, काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जे RO होता पिण्याच्या पाण्याचा वॉटर फिल्टर 2 वर्षापासून तो दुरुस्त नव्हता, तो एकदम पाणी खराब झालं होतं. त्यामुळे ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही तो ROसुद्धा त्याचा 2 लाख रुपयाचा टेंडर करून ते सुद्धा आम्ही दुरुस्त केला. परंतु 2 लाखामध्ये 18% GST असून त्याच्यामध्ये 3 वर्षाचा मेंटेनन्स ते आम्हाला ते कंत्राटदार करून देणार आहे. तसेच आम्हाला 30 लाख रुपये स्मार्ट ग्राम योजनेचे ग्रामपंचायत निमगाव बुद्रुकला भेटलेले आहे. तर ग्रामसभेची मागणी आणि मासिक सभेचा ठराव त्यानुसार आम्ही 7.5-7.5 लाखाचे 2 मटेरियल टेंडर करून ते सदर रक्कम ही आम्ही नियमानुसार साई कृपा इलेक्ट्रिकल संगमनेर यांना वर्ग केली. त्यांनी ते सदर मटेरियलसुद्धा आणलेलं आहे, त्यांनी 18% GSTसुद्धा भरलेला आहे. परंतु सदर मटेरियल हे माझ्या ताब्यात देत असतानासुद्धा ते हे जे 2-4 लोक आहे, सदस्य आणि सदस्य महिला यांचे पती, हे सदर काम करू नका असे म्हणते. परंतु सदर सगळं जनतेची मागणी असं आहे की इथं बिबट्यांची वगैरे मोठ्या प्रमाणात भीती असल्यामुळं आणि स्ट्रीट लाईटची सोय नसल्यामुळं सदर काम तुम्ही लवकरात लवकर करा अशी माझ्याकडे त्यांनी जनतेने मागणी केलेली आहे. याच्यामध्ये 99% जनता ही माझ्या अथक परिश्रमामुळं आम्ही सकाळी 7:30 वाजता ग्रामपंचायतीमध्ये जातो, स्मशानभूमी साफसफाई करून कर्मचारी करून ग्रामपंचायतीची सगळं अंतर्गत स्वच्छता करतो. तसेच मी सरकारी योजनांचे सगळ्या प्रकारे लाभ देतो आणि दररोजचं दार काम केल्यामुळं कोणतंही काम माझं आज रोजी पेंडिंग नाही. जनता पूर्ण खुश आहे. परंतु यांच्या काही गोष्टींची पूर्तता मी न केल्यामुळं यांनी माझ्यावर शितोडे उडवायचं काम केलेलं आहे. मी त्याबाबत माननीय गटविकास अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना ते संबंधित जे रेकॉर्ड आहे महत्त्वाचं ते त्यांना दाखवलेलं आहे आणि त्यांनीसुद्धा समाधान व्यक्त केलं आणि त्यांनीसुद्धा सांगितलं तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही आणि ग्रामपंचायत कसं खुलं करायचं आणि त्यांच्यावर कोणती कारवाई करायची त्याबाबत त्यांनी आज रोजी दोन विस्तार अधिकारी माझ्याबरोबर पाठवले होते आणि मी तिथं ग्रामपंचायतला विस्तार अधिकारी आम्ही गेलो होतो. परंतु मग त्यांनी जे ग्रामस्थ कोणीच नव्हते त्याच्यामध्ये, फक्त सरपंच, उपसरपंच व एकच सदस्य होते आणि बाकीचे एक महिला सदस्याचे पती होते. त्यांनी असं सांगितलं का अजिबात कुलूप उघडायचं नाही आणि आम्ही कुलूप उघडून देणार नाही. त्याच्यामुळे विस्तार अधिकारी यांनी त्यांना तुम्ही 353 शासकीय कामात अडथळा आणून राहिलेले, तुम्ही जर उघडून दिले नाही तर आम्हाला तुमच्यावर कडक कारवाई करावी असे विस्तार अधिकारी यांनी त्यांना आज रोजी सांगितलेलं आहे. आणि मान्य गटविकास अधिकारी यांनी मला जे आज सांगितले की विस्तार अधिकारी यांच्या बरोबर जाऊन तुम्ही ग्रामपंचायत ओपन करा, परंतु ते जे 2-4 लोक आहे गावातले, बाकीची जनता कुणीच तिथं नव्हती. कारण जनतेला विविध योजनेचा लाभ मिळणं, त्यांना दाखले उतारीची आता अडचण निर्माण झाली आणि पिण्याच्या पाण्याचा आरोप बंद झाल्यामुळं जनतेचा रोष मोठ्या प्रमाणात होऊ राहिला. तरी माननीय पोलीस निरीक्षक व DYSP साहेब यांनी त्वरित सदर सरपंच व 2 सदस्य व महिला सदस्य यांचे पती यांना आता यांच्यावर शासकीय कामात आणल्याचा व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करणे गरजेचं आहे. त्यांना जर अटक केली नाही तर सदर कुलूप ते उघडून देणार नाही व जनतेची मोठ्या प्रमाणात अडवणूक होत आहे, अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.